राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी 39 दिवसांपासून संप पुकारलाय. या संपामध्ये सहभागी झालेल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी 24 तासांच्या आत कामावर रुजू व्हावे, अन्यथा सेवेतून बडतर्फ केले जाईल अशा नोटीस प्रशासनाने बजावल्याने आंदोलनकर्ते सेविका आणि मदतनीस आक्रमक झाले असून गुरुवारी पैठण पंचायत समितीच्या कार्यालयासमोर जोरदार धरणे आंदोलन करत सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. पैठण पंचायत समितीच्या कार्यालयासमोर जोरदार धरणे आंदोलन करत सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन चालूच राहील असा इशारा अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन यांनी दिला. यावेळी महिलांनी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे आणि शासनाचा निषेध नोंदवला. या निषेध आंदोलनामध्ये कॉम्रेड प्राध्यापक राम बाहेती, कॉम्रेड तारा बनसोडे, अनिल जावळे यांच्या मार्गदर्शनाखाली मीरा आडसरे, उषा शेळके, ज्योती खंडागळे, नीता खडसन, लता दाभाडे, सिंधू बडे, अर्चना माळी, आशा दिलवाले, अमृता घनवट, दीपिका राठोड यांच्यासह पैठण तालुक्यातील 700 ते 800 अंगणवाडी सेविका आणि मदतनीस सहभागी झाल्या होत्या. Gautam Mankar, MCN news, Paithan.